गाडी जाईल. आणि सगळीकडेच रस्त्यावरून पाणी जात आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद बंडबे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आजचा जो व्लॉग मी बनवतोय, तर आमच्या इकडे आता पूरस्थिती निर्माण झाली आणि समोर बघू शकता तुम्ही किती पाऊस पडतोय तो बाहेर. तर आता आम्ही बघायला जातोय नदीला किती पाणी भरलंय ते. तर जवळपास पूर भरायची परिस्थिती आले, तर तीच आता आपण बघणार आहोत. तर इथे मध्येच थांबलोय आणि इथे समोर दिसते ती काजळी नदी आहे आणि काजळी नदीला महापूर आलाय, दाखवतो तुम्हाला पण. तर ही आहे आमची काजळी नदी आणि पाणी बघा किती वाढलंय ते. तर पाऊस किती जोरात पडतोय ना, तर हे या पाण्यावरूनच बघूनच समजेल. तर पाण्याचा फोर्स बघा किती आहे तो. तर परवा पण एकदा पूर आला होता आमच्याकडे, तर तो जास्त वेळ नाही, रात्रीचाच जेव्हा भरती होती ना तेव्हा पाणी भरलं होतं. पूर्ण चांदेऱ्याची बाजारपेठ आहे तिथेच पाणी भरलं होतं. पण आता परत वाटतंय की आज कदाचित पाणी परत भरेल असं. तर पुढे भरलंय पाणी, रस्त्यावरती पाणी आलंय आणि फोर व्हीलर तर जाणार नाही, तर टू व्हीलरवाला बघूया कसं जातोय ते. टू व्हीलर जाऊ शकते, फोर व्हीलर नाही जाऊ शकत. सायलेन्सरमध्ये पाणी गेलं ना. तर हा फोर व्हीलरवाला जातोय बहुतेक, गाडी जाईल. तर आता टिके शाळेच्या खाली आलोय मी इथे आणि गाडी इकडे पाठीमागेच लावले कारण पुढे पाणी भरलंय. आणि इकडे पाठीमागे बघू शकता तुम्ही की हा पर्याय, पर्याला पण पाणी खूप आलंय. तर हा पर्याय बघा, पाणी किती स्पीडने येते बघा. तर हा पूल आहे ना तो नवीन केलेला आहे आणि त्याच्या अगोदर अगदीच लहान पूल होता, तर त्याच्यावरून पण पाणी जायचं. आता मोठा पूल केला ना त्याच्यामुळे या साईडला पाणी भरत नाही, नाही तर पहिलं पाणी इकडेच भरायचं.
तर वाहणे बघा केवढे आहे ती. तर गाडी इकडेच ठेवले आणि आता इकडे पुढे चालत जातो आणि आपण बघूया पाणी किती आहे ते. तर इथे मध्येच पाणी अडलंय आणि गाडी पाठी लावले आणि पुढे चालत जातो, आता बघतो. तर इथे पाणी भरायचं नाही अगोदर. तर हे इकडे पाणी भरलंय म्हणजे पाणी थांबलंय, ते खाली जात नाही. रिक्षावाला पण गेला त्याच्यातून. पुढे आलोय चालत चालत आणि इकडे पण पऱ्याला पाणी बघा किती आलंय ते. आणि सगळीकडेच रस्त्यावरून पाणी जात आहे. तर चालत चालत खूप लांबपर्यंत आलो आणि इकडे पाणी अजून पूर्ण भरलं नाही. तर भरती आली ना तर पाणी वरती येईल कदाचित. तर हे आहे नदीचं रौद्र रूप. तर नदीला एकदम खूप पाणी येतं ना, तर इकडे वरतीपर्यंत पाणी येतं आणि हा जो रोड आहे ना तो पूर्ण पाण्याखालीच असतो. पण अजून एवढं पाणी यायला खूप वेळ लागेल. तर बघू अजून मोठा पाऊस झाला किंवा भरती आली ना तर पाणी वरती येईल आणि मग रस्ते पण ब्लॉक होतील. तर आता जाऊया परत. तर खूप लांबपर्यंत आलो, तर आता परत तेवढं चालायचं आहे. चला. तर इथून नदीचं पूर्ण पात्र दिसतंय. तर पुढे पुलापर्यंत जायचं होतं आणि तिकडे पण किती पाणी भरलंय ना की पुलाला लागत आलंय ते बघायचं होतं. पण पाठीमागे रस्त्यावरतीच पाणी आहे आणि फोर व्हीलर काही घालायची मी रिस्क घेतली नाही. टू व्हीलर असती तर नक्कीच आणली असती. तर परत आलेलो आहे गाडीजवळ, तर आता घरी जाऊया परत. चला.